वादग्रस्त पोलीस अधिकारी एन्काऊंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांचा वाढदिवस अंधेरी पूर्वेकडील मरोळ परिसरातील महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसोबत केक कापून साजरा केला. यावेळी प्रदीप शर्मा यांनी केक कापून महापालिका कर्मचाऱ्यांचे भरभरून कौतुक केले. पोलीस आणि सफाई कर्मचारी हे मुंबईसाठी 24 तास काम करत असतात, ते आरोग्यदूत आहेत, त्यांच्यामुळे मुंबईकरांचे आरोग्य चांगले राहते म्हणून मी आज त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा केला असल्याचे प्रदीप शर्मा यांनी म्हटले आहे. नागपूर अधिवेशनात आमदार वर्षा गायकवाड यांनी धारावीची जमीन अदानीला देण्यासाठी अदानीकडून एन्काऊंटर स्पेशलिस्ट निवृत्त पोलिसांचा वापर केला जातोय असे म्हटले. यावर प्रदीप शर्मा यांना विचारले असता त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले. एन्काऊंटर स्पेशलिस्ट 500 पोलीस आहेत, नेमके कोण हे काम करतंय सरकारने ते शोधायला हवे असे देखील शर्मा यांनी म्हटले आहे.
पोलीस, मी एक एक्स पोलीस ऑफिसर आहे आणि once a police officer always a police officer. Police आणि सफाई कर्मचारी हे 24 तास मुंबईसाठी झगडत असतात, साफसफाई करत असतात. पोलीसवाला सण, दिवाळी, हिवाळा, पावसाळा काहीच बघत नाही. तसंच सफाई कर्मचारीसुद्धा कुठलाही सण असो, काय असो, त्यांना सफाई करावीच लागते, कारण त्यांनी सफाई नाही केली तर मुंबईचा हेल्थचा इश्यू असतो. आपल्या सगळ्यांना हे स्वच्छ हेल्दी ठेवतात, आपलं जीवन हेल्दी आपण जगतो यांच्यामुळे. म्हणून मी आणि माझे PS फाउंडेशनचे सहकारी यांनी असा विचार केला की आपण यांच्याबरोबर माझा बड्डे सकाळी सकाळी साजरा करावा. आणि आज या बड्डेच्या दिवशी आम्ही PS foundation आणि त्याचे सगळे सदस्य असा संकल्प घेत आहोत की माझी अंधेरी स्वच्छ अंधेरी. धारावीला जाऊन मला 3 वर्ष झाली, रिटायर होऊन मला 5 वर्ष झाली. एन्काउंटर स्पेशलिस्ट 500 आहेत मुंबईत. आता कोण आहे काय त्यांनी सरकारने शोधावं त्यांना.